अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त तीर्थक्षेत्रांचे दर्शन घडवून तिथल्या पुण्याचा लाभ आणि त्यासोबत श्री दत्तात्रेयांची प्रसन्नता मिळवून देणारी परिक्रमा म्हणजे श्री दत्त परिक्रमा होय. श्री दत्तात्रेयांबरोबरच त्यांचे विविध अवतार, शिष्य, दत्त सांप्रदायिक सत्पुरुष या सर्वांचे वैशिष्ट्य म्हणजे ते आपल्या भक्तावर अकारण प्रीती करतात, त्याला बळ देतात, त्यांच्या समस्येतून त्याला सोडवतात आणि त्याला भक्तिमार्गावर पुढे घेऊन जातात. असे मानले जाते की श्री दत्तात्रेयांनी 24 गुरु केले आहेत. या 24 गुरूंकडून काही ना काही गुण संपादन केला आहे. श्री दत्तात्रेयांचे 24 गुरु म्हणजेच मानवी शरीरातील 24 शक्ती केंद्राची प्रतीके आहेत. साधनेमुळे आणि उपासनेमुळे ही केंद्रे जागृत होऊन माणसाच्या शक्तीमध्ये वाढ होते आणि त्याला पंचमहाभूतांचे सहकार्य मिळते. सृष्टीचक्राशी त्यांचा समन्वय होतो, त्याची कार्यक्षमता वाढते, जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन वाढतो. श्री दत्त परिक्रमा हा असाच माणसाची शक्ती केंद्रे जागृत करण्याचा प्रयास आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरात या 4 राज्यातील अशा 24 दत्तक्षेत्रांना एकत्र गुंफून ही दत्त परिक्रमा करता येते. या दत्त परिक्रमेची सुरुवात पुणे येथून श्री शंकर महाराज समाधी मंदिरापासून केली आहे. श्री शंकर महाराज यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे. नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाच्या गावात इसवी सन 1785च्या कार्तिक शुद्ध अष्टमीच्या पहाटे रानात 2 वर्षाचे बाळ मिळाले. शंकराचा प्रसाद म्हणून त्याचे नाव शंकर असे ठेवले गेले. श्री शंकर महाराजांना एक नाम नाही, रूप नाही, एक स्थान नाही. खऱ्या अर्थाने ते वैराग्य संपन्न होते. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ यांना शंकर महाराज गुरु मानत. भक्तांना ज्ञानमार्ग दाखवणारे पूज्य शंकर महाराज यांनी वैशाख शुद्ध अष्टमी 26 एप्रिल 1947 रोजी पुणे येथील धनकवडी भागात पद्मावती येथे समाधी घेतली. पुण्याच्या धनकवडी भागात रस्त्यालगतच शंकर महाराज यांचे समाधी मंदिर आहे. हे स्थान लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे.
सांगली शहरापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर कृष्णा नदीच्या काठावर श्री गुरु दत्तात्रयांचे हे स्थान आहे. नरसोबाची वाडी किंवा गाणगापूर या स्थानाप्रमाणेच औदुंबरला दत्तभक्तांच्या दृष्टीने मोठे स्थान महात्म्य लाभले आहे. या परिसरात औदुंबरांची असंख्य झाडे असल्यानेच बहुधा या स्थानास औदुंबर हे नाव पडले असावे. निसर्गसिद्ध तपोवनात औदुंबराच्या दाट शीतल छायेत श्री नृसिंह सरस्वतींनी चातुर्मासाचा काळ घालविला आणि या स्थानाला चिरंतन पावित्र्य प्राप्त करून दिले. येथील कृष्णेचा घाट शांत आणि प्रशस्त आहे. या घाटावरच दत्तपादुकांचे मंदिर आहे. श्री क्षेत्र बसव कल्याण हे स्थान सोलापूरपासून 110 किलोमीटर हैदराबाद मार्गावर सस्तापूर फाट्याजवळ आहे. बसव कल्याणला श्री दत्तात्रयांचे पीठ असून तेथे दत्ताच्या पादुका आहेत. तहसील शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, मिरजेपासून जवळ कृष्णा पंचगंगा संगम स्थळीचे हे स्थान आहे. दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखले जाते अशा नृसिंह सरस्वतींच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या क्षेत्राला दत्तभक्तांमध्ये दत्तप्रभूंची राजधानी म्हणून स्थान आहे. वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामींनी भारत भ्रमण केल्यानंतर येथे वास्तव्य केले. श्री क्षेत्र नृसिंहवाडीचे समोरच कृष्णा नदीच्या पलीकडील किनाऱ्यावर वसलेले हे स्थान 64 योगिनींचे निवासस्थान असलेल्या शक्तितीर्थाजवळ आहे. नृसिंह सरस्वती यांनी 12 वर्ष येथे वास केला. नृसिंह सरस्वतींच्या वास्तव्याने पुनीत झालेले ग्राम पुढे नृसिंहवाडी म्हणून ओळखले जाऊ लागले. अमरापूर हे नृसिंहवाडीपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे. श्री चिले महाराज हे दत्तावतारी सत्पुरुष. त्यांनी अवतार काळात कोल्हापूर, सातारा, नाशिक येथे विशेष संचार केला व भक्तांना मार्गदर्शन केले. त्यांची समाधी पैजारवाडी येथे आहे. हे स्थान पन्हाळ्याच्या पायथ्याशी कोल्हापूर रत्नागिरी रस्त्यावर आहे. त्यांची कासव या प्राण्यावर विशेष प्रीती होती, म्हणून कासवाच्या आकाराचे समाधी मंदिराचे बांधकाम केलेले आहे. मंदिरात निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था आहे. मंदिर परिसर अतिशय सुंदर व आध्यात्मिक स्पंदनाने भारलेला आहे.
कोल्हापूरपासून जवळच असलेले कुडुत्री नावाचे लहानसे गाव हे महान दत्तयोगी परमपूज्य योगीराज श्री गुळवणी महाराज यांचे जन्मस्थान आहे. कुडुत्री येथे गुळवणी महाराजांचा मठ आहे. परमपूज्य श्री कालिकानंद तीर्थ स्वामीजी यांनी श्री क्षेत्र कुडुत्री, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथे श्री सद्गुरू सिद्धयोग योगीराज 1008 श्री गुळवणी महाराज न्यासाची स्थापना करून या क्षेत्राचा विकास केला. श्री दत्त परिक्रमेत या मठाचे आवर्जून दर्शन घेतले जाते. श्री क्षेत्र माणगाव हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळपासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. श्री दत्तात्रयांचे प्रातस्मरणीय चतुर्थावतार श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींची ही जन्मभूमी. ते दत्त अवतारी सिद्धपुरुष होते. बेळगावच्या पूर्वेस बेळगावपासून बागलकोट रस्त्यावर सुमारे 12 किलोमीटर अंतरावर पूर्वीच्या सांगली संस्थानांपैकी बाळेकुंद्री बुद्रुक या नावाचे खेडे आहे. या गावी पुरातन श्री रामेश्वराचे जागृत देवस्थान आहे. येथे अवधूत संप्रदायाचे एक शक्तिपीठ आहे. या क्षेत्री सभागृह, भक्तनिवास, भोजन कक्ष इत्यादी स्थाने अत्यंत पवित्र आणि रमणीय आहेत. श्री गुरुपादुका व श्री महाराजांच्या पादुकांवर अभिषेक, लघुरुद्रपूजा इत्यादी सेवा भक्त करू शकतात. श्री क्षेत्र मुरगोड कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती तालुक्यामधील मुरगोड गावापासून उत्तरेला 2 फरलांग अंतरावर आहे. बेळगावपासून 50 किलोमीटर अंतरावर हे स्थान आहे. हे क्षेत्र चिदंबर क्षेत्र म्हणून ओळखले जाते. अत्यंत सुंदर अशा या क्षेत्राला अमर कल्याण असे आणखी एक नाव आहे. येथेच प्रत्यक्ष श्री चिदंबर महास्वामी वास करतात अशी भक्तांची श्रद्धा आहे.
कुरवपूर क्षेत्र कर्नाटकात रायचूर जिल्ह्यात येते. कुरुगुड्डी या छोट्या खेड्याजवळ कृष्णेचे दोन भागात विभाजन झालेले आहे. त्या भागाला कुरुगुड्डी बेट म्हणतात. हेच ते श्रीपाद श्री वल्लभांचे स्थान. या बेटावर दगडांच्या गुहेत श्रीपाद श्री वल्लभ तपश्चर्या करत व या गुहेसमोरील मोठ्या औदुंबर वृक्षाखाली अनुष्ठान करीत. कुरवपूर हे स्थान कित्येक वर्ष अज्ञातातच होते, पण श्री गुरूंच्या शोधात आलेल्या श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांनी या स्थानाचा शोध लावला आणि त्यांना याच ठिकाणी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या 18 अक्षरी मंत्रांचा साक्षात्कार झाला. श्री क्षेत्र मंथनगड हे ठिकाण हैदराबाद रायचूर बस मार्गावर मतकलपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. श्री श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी यांचा प्रिय शिष्य वल्लभेश हा कुरवपूरला नवस फेडण्यासाठी जात असता श्री क्षेत्र मंथनगड या ठिकाणी चोरांनी त्यास अडवून त्याची हत्या केली. त्यामुळे श्रीपाद वल्लभ स्वामींनी अवतार संपल्यानंतर सुद्धा आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी येथे प्रकट होऊन आपल्या प्रिय शिष्यास परत जिवंत केले. लाडाची चिंचोळी हे श्रीधर स्वामींचे जन्मठिकाण. हे स्थान गाणगापूरपासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर आळंद तालुक्यामध्ये गुलबर्गा जिल्ह्यामध्ये आहे. श्रीधर स्वामी हे दत्तात्रयांचे अवतार होते. त्यांना गुरुदेव दत्तांचा अनुग्रह झालेला होता. दत्त भक्तांना श्री क्षेत्र पिठापूर आणि श्री क्षेत्र कर्दळीवन या दोन्ही स्थानांची माहिती झाली ती श्रीधर स्वामी यांच्यामुळे. श्री क्षेत्र कडगंजी हे गाव कर्नाटकातील तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा येथे आहे. श्री गुरुचरित्रात 14व्या अध्यायात याचा उल्लेख आहे. या अध्यायाचा नायक सायनदेव हा श्री नृसिंह सरस्वती यांचा प्रिय व सर्वश्रेष्ठ परमभक्त होता.
सोलापूर हैदराबाद बस मार्गावर हुमनाबाद या तालुक्याच्या ठिकाणापासून 1 किलोमीटर अंतरावर माणिकनगर हे क्षेत्र आहे. कर्नाटक राज्यात हे क्षेत्र येते. सकलमत संप्रदाय संस्थापक दत्तावतारी सिद्धपुरुष श्री माणिक प्रभूजी यांची ही कर्मभूमी आहे. माणिक प्रभू हे दत्तावतारी म्हणून प्रसिद्ध असून संगीतादी कला, भौतिक ऐश्वर्य यांनी शोभणारा यांचा सकलमत संप्रदाय आहे. मुंबई चेन्नई रेल्वेच्या मार्गावर गाणगापूर हे स्टेशन लागते. पुणे रायचूर मार्गावर गुलबर्गा स्टेशनपूर्वी गाणगापूर स्टेशन आहे. श्री क्षेत्र गाणगापूरला दत्तभक्तांचे पंढरपूर म्हटले आहे. येथे हजारो दत्तभक्त नित्य दर्शनाला येत असतात. भगवान श्री दत्तात्रयांचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचे येथे तब्बल 23 वर्ष वास्तव्य होते. निर्गुण पादुकांच्याद्वारे इथे त्यांचे अखंड वास्तव्य आहे. अक्कलकोट हे सोलापूरपासून 35 किलोमीटर अंतरावर आहे. सोलापूरहून अक्कलकोटसाठी नियमित बससेवा आहे. अक्कलकोटची भूमी ही स्वामींच्या वास्तव्याने पुनीत झालेली आहे. सोलापूरहून स्वामी जे अक्कलकोटला आले ते शेवटपर्यंत तेथेच राहिले. समर्थ भक्त हे ठिकाण पवित्र आणि प्रासादिक मानतात. हजारो भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे स्वामी आजही येथे आहेत अशी भक्तांची पूर्ण श्रद्धा आहे. श्री क्षेत्र लातूर या ठिकाणी श्री सदानंद दत्तमठ या नावाचे हे स्थान आहे. हे दत्तात्रयांचे शक्तिपीठ असून येथे निर्गुण पादुका आहेत. लातूर औसा रोड या मार्गावर लातूर शहरातच दत्तनगर या भागामध्ये हे दत्तपीठ आहे. हे स्थान नांदेड जिल्ह्यात येते. हे क्षेत्र सद्गुरू दत्तात्रयांचे अवतार स्थान आहे. नांदेडपासून 110 किलोमीटर अंतरावर माहूर हे क्षेत्र आहे. माहूरगडावर श्री दत्तात्रेय, श्री रेणुका, अनुसया इत्यादींचा निवास असल्याने दत्तभक्तांना माहूरची ओढ नेहमीच असते. माहूरगड हा सह्याद्रीचा भाग असून तेथे दत्तात्रय निद्रेसाठी येतात असा समज आहे.
विदर्भातील अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर यवतमाळ या रेल्वे रस्त्यावर कारंजा हे स्टेशन आहे. थोर दत्तावतारी श्री नृसिंह सरस्वतीचे जन्मस्थान म्हणून करंजनगरी वा कारंजा या शहराची प्रसिद्धी आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती व श्री ब्रह्मानंद सरस्वती स्वामी यांच्या प्रयत्नाने श्री गुरूंच्या या जन्मस्थानाची महत्ती सर्व दत्तभक्तांपर्यंत पोचली आहे. गुजरातमधील भालोद येथील प्रतापे महाराजांच्या मंदिरात 14व्या शतकामधील एकमुखी दत्तात्रेयांची मूर्ती आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे अंधारात किंवा उजेडात केव्हाही पाहिलं तरी मूर्तीच्या पोटावर गोमुख दिसते. श्री रंग अवधूत स्वामी महाराजांचे परमपावन वास्तव्याने पुनीत झालेली ही भूमी बडोद्यापासून 60 किलोमीटर अंतरावर असलेले श्री क्षेत्र नारेश्वर हे गुजरात राज्यातील एक महान दत्तक्षेत्र म्हणून भाविकांमध्ये प्रसिद्ध आहे. दत्त संप्रदायातील एक थोर सत्पुरुष श्री रंगावधूत महाराज यांनी तपश्चर्या केलेले हे ठिकाण आहे. येथेच त्यांची समाधीही आहे. बडोद्यापासून 60 किलोमीटर अंतरावर नर्मदा नदीच्या किनारी हे क्षेत्र वसलेले आहे. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती यांनी येथे चातुर्मास केला ते हे स्थान वासुदेव कुटीर. येथे त्यांनी वापरलेले साहित्य ठेवण्यात आलेले आहे. गुजरात राज्यातील बडोदा राजपिपला मार्गावर गरुडेश्वर हे क्षेत्र आहे. येथे श्री वासुदेवानंद सरस्वती समाधीस्थान यांचे दर्शन घेता येते. मित्रांनो, दत्त परिक्रमेमध्ये 12 ठिकाणे महाराष्ट्रातील, 2 ठिकाणे आंध्र प्रदेशातील, 6 ठिकाणे कर्नाटकातील आणि 4 ठिकाणे गुजरात या राज्यातील आहेत. एकूण साधारण 3600 किलोमीटरचा हा प्रवास बसने अथवा गाडीने करता येतो. श्री दत्त परिक्रमेदरम्यान प्रत्येक तीर्थस्थानी राहण्याची आणि भोजनाची वगैरे सुविधा उपलब्ध आहेत. श्री दत्त परिक्रमेतील विविध क्षेत्रे श्री दत्तात्रेयांच्या आणि त्यांच्या अवतारांच्या बरोबर जोडली गेली आहेत. दत्त अवतारांचे वेगळेपण हेच आहे की दत्त अवतारांचे कार्य आणि वारसा विविध सत्पुरुषांच्या माध्यमातून निरंतर प्रवाहित आहे.
दत्त परिक्रमेदरम्यान दत्तावतार आणि दत्तकृपांकित संतांचे दर्शन घेता येते. दत्त परिक्रमेतील ही तीर्थस्थाने विविध राज्यात, विविध प्रदेशात आहेत, मात्र दत्तभक्तीचे सूत्र त्यांच्यामध्ये समान आहे. समाजातील विविध स्तरातील जनसमुदायांना एकत्र जोडणारी ही दत्त परिक्रमा आहे. दत्त परिक्रमामुळे साधकाचे जीवन उजळून निघते. साधक सुवर्णरूपी होतो. याचे मुख्य कारण म्हणजे अनुभूती. प्रत्येक दत्तक्षेत्राच्या ठिकाणी वास करून तेथील अनुभूती भरभरून घेऊन ती व्यक्ती स्वतःमधील शक्ती केंद्रे जागृत करीत असते.